मुलांनो, आज आपल्याला शब्दांच्या जाती हा व्याकरणाचा भाग बघायचा आहे. काय बघायचं आहे आपल्याला आज? शब्दांच्या जाती. हा आपल्या मराठीचा एक भाग आहे. व्याकरण हा आपल्या मराठी विषयाचा भाग आहे. मग आपल्याला काय करायचे आज? शब्दांच्या एकूण 4 जाती अभ्यासायच्या आहेत. किती जाती अभ्यासायच्या आहेत आपल्याला? फक्त 4. एकूण 8 जाती आहेत. शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? 8. पण बाकीच्या 4 जाती आपल्याला पाचवीच्या नंतर शिकायच्या आहेत. कधी शिकायच्या आहेत? पाचवीच्या नंतर. आणि पाचवी पर्यंत आपल्याला फक्त पहिल्या 4 जातींचा अभ्यास करावयाचा आहे. मग मी तुम्हाला इथे 4 जाती सांगते. आज आपल्याला फक्त नाम पाहिजे आहे सुरुवातीला. पहिली जात कोणती आहे? नाम. दुसरी आहे सर्वनाम. दुसरी जात कोणती आहे? सर्वनाम. तिसरी आहे विशेषण. विशेषण. आणि 4 नंबरची जात आहे क्रियापद. क्रियापद. बघा, या आहेत शब्दांच्या सुरुवातीच्या 4 जाती. कोणकोणते आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. कोणकोणत्या जाती आहेत? बघा, समजल्या या शब्दांच्या सुरुवातीच्या 4 जातींची नावे? त्यांच्या 4 जातींची, पहिल्या 4 जातींची नावे कोणकोणती आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. लक्षात ठेवायचा. तर आपल्या त्याच्यामध्ये आज 1 नंबरला आहे नाम. नाम पाहायचे आपल्याला आज. काय पाहायचंय? नाम. पहिली शब्दांची जात कोणती आहे? नाम. नाम आपल्याला या ठिकाणी पाहिजे. नाम म्हणजे काय हे शिकायचे आपल्याला. नाम म्हणजे काय मी तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये समजेल असं समजून सांगते. बघा, नाम म्हणजे काय? कोणत्याही वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. कोणत्याही वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. बरोबर आहे? किंवा मग पुस्तकामध्ये काय सांगितलंय? कोणत्याही दृश्य किंवा अदृश्य, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. बघा, कोणत्याही दृश्य म्हणजे दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. आणि तुमच्या भाषेमध्ये सोपं कोणत्याही वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. लक्षात राहील? कोणतीही वस्तू, मग आता हा काय आहे? ह्या वस्तूला नाव काय आहे? पेन. पेन ह्या या वस्तूचं नाम आहे. नाव म्हणजेच काय? नाम. हा काय आहे रे? रिमोट. आपण याला रिमोट म्हणतो. म्हणजेच या वस्तूला, या वस्तूचं नाम काय आहे? रिमोट. रिमोट, बरोबर आहे. बघा हे काय आहे? पुस्तक. सुधीर, काय आहे? पुस्तक. मग या वस्तूला आपण पुस्तक म्हणतो, म्हणून पुस्तक हे याचं नाम झालं. पुस्तक हे याचं काय झालं? नाम झालं. किंवा तुमचं नाव ठेवलेलं, तुमचं नाव, देशाचं नाव, राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, तुमच्या गावाचं नाव, नदीचं नाव, फुलांची नावे, झाडांची नावे, ह्या प्रत्येक वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. समजलं? बघा मग इथं मी तुम्हाला लिहून देते. कोणत्याही, लक्ष द्या सगळे, कोणत्याही दृश्य, दृश्य म्हणजे दिसणाऱ्या, अदृश्य न दिसणाऱ्या, दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव, सजीव निर्जीव, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाव असे, नाम असे, वस्तूच्या
असे म्हणतात. नावाला नाम असे
नावाला नाम असे म्हणतात.
म्हणतात.
समजलं? बघा नाम, आपण नाम शिकायलो, बरोबर आहे? येस. नाम म्हणजे काय? कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. बघा दृश्य अदृश्य म्हणजे दिसणाऱ्या न दिसणाऱ्या, आणि सजीव म्हणजे अदृश्य म्हणजे न दिसणाऱ्या, आणि सजीव निर्जीव म्हणजे ज्या वस्तू जिवंत आहेत आणि ज्या जिवंत नाहीये त्या सुद्धा वस्तू.
हो, अदृश्य
आता मग सजीव वस्तू म्हणजे कोणत्या? आपण आहे की नाही? मानव प्राणी हा सजीव आहे, किंवा एखादा प्राणी असेल, पक्षी असेल तो सजीव आहे. झाड सुद्धा सजीव आहे. झाडाला सुद्धा, वनस्पतींना सुद्धा अन्न, पाणी आणि हवेची गरज असते, म्हणून वनस्पती सुद्धा सजीव असतात, म्हणून त्या सुद्धा या नामामध्ये येतील.
गरज असते.
आता निर्जीव वस्तू कोणत्या रे? हा टेबल, ह्या वस्तूचं नाव काय रे?
दगड.
टेबल. ह्या टेबलाला ऐका, टेबलाला अन्न पाणी हवेची गरज आहे का? नाही, म्हणून हा टेबल काय आहे? निर्जीव आहे.
तरी सुद्धा हे काय आहे? नाम आहे. ह्या वस्तूला आपण नाव ठेवले आणि काय नाव आहे याचं? टेबल. म्हणून टेबल सुद्धा निर्जीव असेल तरी सुद्धा ते नाम आहे, टेबल हा. लक्षात राहील. हा रिमोट आहे, ह्याला अन्न पाणी हवेची गरज आहे का? नाही, नाही की नाही? तरी सुद्धा मग ह्याला आपण निर्जीव असलं तरी सुद्धा हे रिमोट हे नाम आहे. हा काय आहे रे? फळा. हा काय आहे? फळा. फळाला अन्न पाणी आणि हवेची गरज असते का? नाही, तरी सुद्धा आपण ह्याला नाम असे म्हणतो. समजलं का मग? नंदिनी, नंदिनी, गौरी, नीट बस. बघा, कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात किंवा कोणत्याही वस्तूच्या ठेवलेल्या नावाला, कोणत्याही वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. बरोबर आहे? बघा, ती काय आहे रे? खुर्ची. खुर्ची सजीव आहे का? नाही, तरी सुद्धा आपण त्याला, त्या खुर्चीला नाम, ते खुर्ची हे नाम आहे. बरोबर आहे? जरी ते निर्जीव असेल तरी सुद्धा ते नाम आहे. म्हणजेच आपल्या नाम म्हणजे काय? कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. समजलं एवढं सगळ्यांना? बघा, मग आपल्याला आता नामांची उदाहरणे पाहिजे. तुम्हाला नाम ओळखायचे. काय करायचंय? नाम ओळखायचे. सूर्य हा तारा आपल्याला प्रकाश देतो. सूर्य हा तारा आपल्याला प्रकाश देतो. मी तुम्हाला काय करते, चार पर्याय सांगते. त्या चार पर्यायापैकी कोणतं उत्तर बरोबर आहे, त्याच्यातलं चारी मधलं नाम कोणतं आहे ते सांगायचे आपल्याला. बघा, नंबर 1 चा पर्याय आहे हा, नंबर 2 आहे देतो, नंबर 3 आहे सूर्य आणि नंबर 4 आहे आपल्याला.
देतो देतो. सूर्य सूर्य
हा, हर्षल सांग.
सूर्य.
हा, सूर्य हा आपल्याला प्रकाश देतो.
देतो.
बघा, या वाक्यामध्ये सूर्य हा आपल्याला प्रकाश देतो मध्ये नाम कोणतं आहे? सूर्य.
सूर्य.
कोणतं नाम आहे? सूर्य. देतो हे नाम नाहीये, आपल्याला ते पुढे शिकायचंय, ते क्रियापद आहे. बरोबर आहे? ते काय आहे? क्रियापद आहे. ते आपल्याला नंतर शिकायचं आहे. दीपाली समजलं? नंतर बघा, सचिन हुशार आहे. आनंद, तू सांग बर, स्टँड अप. सचिन हुशार आहे.
सचिन.
छान आले की नाही बघा, किती सोपं आहे. काय वाक्यामध्ये नाव? सचिन.
सचिन.
सचिन एका मुलाचं नाव आहे आणि त्या सचिनला त्याला काय म्हणतात? त्या नावाला नाम असे म्हणतात.
बंता.
बरोबर आहे? बघा, त्यानंतर मी तुम्हाला वाक्य सांगते आणि त्याचे चार पर्याय सांगते. वाक्य सांगते आणि त्याचे चार पर्याय सांगते. बघा, भारत माझा देश आहे. भारत माझा देश आहे. मी चार पर्याय सांगते आधी बघा. आहे एक नंबरला, 2 नंबर माझा, 3 नंबर भारत आणि 4 सर्व पर्याय बरोबर. सांगा बरं कोणते मग? भारत. भारत हे काय रे? आपल्या देशाचं नाव आहे. तुम्हाला मग अशी सांगितलं होतं की नाही मी, देशाचं नाव, राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या वस्तीचं नाव, हे सगळं नाव म्हणजे नाम. भारत माझा देश आहे याच्यामध्ये मग कोणतं नाम आहे? भारत. सुधीर विचार, सुधीरचं लक्ष नाही, तू सांग आता उभा. हा सांग. मी तुला एक वाक्य सांगते आणि त्या वाक्यातले चार पर्याय सांगते, तू नाम सांगायचं. कोयना हे एका नदीचे नाव आहे. कोयना हे एका नदीचे नाव आहे, हे वाक्य. तर पर्याय बघ, नंबर 1 ला आहे हे, नंबर 2 आहे आहे, नंबर 3 ला आहे कोयना आणि नंबर 4 ला आहे एक. सांग चारीपैकी नाम कोणतं आहे? हा कोयना.
कोण?
उशीर लागला की तुला सांगायला? का लागला? तुझं लक्ष नव्हतं वर्गामध्ये. हा खूप वेळ झाला मी पाहिलं तुझ्याकडे, तुझं लक्षच नाही वर्गात.
मला विचारा. मॅडम, मला विचारा.
बरोबर. नाम कोणतं आहे मग? कोयना. कोयना हे काय एका नदीचे नाव आहे.
मॅडम, मला आहे.
समजलं नाम सगळ्यांना?
हो.
सगळ्यांना? तर आता सर्व तुमच्या मराठीच्या वहीमध्ये लिहून घ्या. आणि हे झाल्यानंतर मी तुम्हाला घरी करायला 10 वाक्य देणार आहे. त्या 10 वाक्यामध्ये तुम्ही काय करायचे? नाम ओळखून लिहून आणायचे.
असं मॅडम घरी.
समजलं? हो, घरी 10 वाक्य तुम्हाला देते.
मॅडम,
समजलं नसेल तर आता सांगा.
असं नाव त्याच्या खाली रेष ओढायची.
हा, रेष ओढायची किंवा मग खाली खालच्या ओळीला असं उत्तर म्हणायचं आणि नाम लिहून आणायचं खाली.
रेष वाटतात.
रेष ओढा, कोण करतं मग?
गोल काय तर करायचं, काय बी गोल करता मॅडम.
समजलं का सगळ्यांना नाम? समजलं नसेल तर विचारा आणखी.
समजलं.
समजलं?
हो.
ओके.